भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे नाम श्री स्वामी समर्थ. गुरु असता पाठीशी समर्थ, का चिंता करावी मी व्यर्थ, तोची एक समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या स्वामी सहित सेवा या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे, आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा ताईंनो, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एकतीस मार्चला आपल्या सगळ्यांचे गुरु म्हणजेच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आहे आणि तो आपण कसा साजरा करायचा आहे, काय काय सेवा करायची आहे, काय नैवेद्य हे किंवा कोणत्या आरत्या म्हणायच्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. बघा, आपण स्वामी भक्त नसतो तर आपले काय झाले असते ना, आपण विचार पण करू शकत नाही. स्वामी आहे म्हणून आपण श्वास घेत आहोत, स्वामी आहे म्हणून आपण प्रत्येक संकटावरती मात करत आहोत आणि स्वामी आहे म्हणून आपला संसार किंवा आपल्या संसाराचा रणगाडा हा चालत आहे हे सगळेच मानतात आणि मानत आलेले आहेत. तर बघा, आपण प्रकट दिन कसा साजरा करायचा आहे. आता पहिली एकतीस तारखेला सकाळी छान उठा, घरासमोर छान रांगोळी, त्याच्यानंतर हळदीचं लेपन, एक छान दिवा, उदबत्ती, फुलं असं सगळं तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. छान तुम्हाला घरी गोमूत्र घालायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुम्ही देवपूजा पहिली करून घेतली आणि मग स्वामींचा अभिषेक केला तरीही चालेल, किंवा स्वामींचा अभिषेक करून मग देवपूजा केली तरीही चालेल, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करा. आता पहिली ज्यांच्याकडे फोटो असेल तर तुम्ही तो छान पुसून घ्या. छान अष्टगंध, कुंकू, हिना अत्तर, हार, वस्त्र असं तुम्ही घाला आणि त्याच्यासमोर बसून तुम्ही या सेवा ज्या मी सांगणार आहेत त्या म्हणू शकता किंवा श्रवण करू शकता. आणि अर्थातच ज्यांच्याकडे मूर्ती आहे, भले मग ती छोटी असेना मोठी असेना, तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचाच आहे. त्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर एक छान मोठं ताट घ्या किंवा तामण घ्या किंवा घंगाळ घ्या, त्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवा किंवा गळती लावू शकता आणि तुम्हाला आता अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक तुम्ही पंचामृताने करा, नुसतं दुधाने करा किंवा आमरसाने करा किंवा साखर किंवा दही किंवा मध किंवा नुसता पाण्याने केलात तरी चालेल. मी इथं पंचामृताने करते, प्लस मी उटणं लावून पण दर गुरुवारी करते आणि कुठल्याही महत्त्वाच्या दिवशी उटणं लावून करते, तर तुम्ही तसाही केलात तरीही चालेल. आता स्वामी स्तवन झाल्यानंतर आपल्याला अभिषेक आणि सेवा सुरू करायची आहे. आता पहिली आपल्याला काय करायचं आहे, तर पहिली गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचा आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. पुरुष सूक्त एक वेळा म्हणायचं आहे, श्री सूक्त एक वेळा म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. पवमान सूक्तम एक खेपा म्हणायचा आहे आणि रामरक्षा स्तोत्र जे आहे ते एक ते दहा ओव्या ज्या आहेत तिथपर्यंतच आपल्याला म्हणायचं आहे, कारण त्याच्यानंतर फलश्रुती आहे. तर हे सगळं स्वामी स्तवन झाल्यानंतर तुम्हाला अभिषेक चालू करायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला या सगळ्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आता तुम्हाला पाठ असेल तर तुम्ही म्हणता म्हणता अभिषेक घालू शकता, पाठ नसेल तर यूट्यूबला लावून द्या आणि साईड बाय साईड तुमचा अभिषेक सुरू ठेवा. तर असं म्हणता म्हणता तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. आता ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी समोर बसून या श्रवण केल्या तरी चालेल, म्हटल्या तरी चालेल. आता ह्याच्यानंतर फोटो किंवा मूर्ती छान पुसून घ्या. गंध, अष्टगंध, हिना अत्तर जे स्वामींना अतिशय प्रिय आहे ते तुम्हाला त्यांना लावायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कुंकू हे लावायचं आहे. छान वस्त्र घाला, फुले घाला. तुम्हाला जर या दिवशी चाफ्याची फुलं जर मिळाली तर ती नक्की घाला, किंवा कुठली पण फुलं, हार, माळ, वस्त्र जसं जशी तुम्हाला बाजारात मिळेल तसं तुम्ही घाला. जशी तुम्हाला सजावट करायची आहे ती छान आजूबाजूला करून घ्या. त्याच्यानंतर छान उदबत्ती, धूप, त्याच्यानंतर एक सुगंधित अगरबत्ती लावा, छान धूप घाला, भले मग तो कप धूप असेना किंवा कोळशाचा धूप असेना, आणि छान आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर पहिली गणपती बाप्पांची आरती, त्याच्यानंतर शंकराची आरती, त्याच्यानंतर स्वामींची आरती आणि दत्त महाराजांची आरती. आता स्वामींची आरती भरपूर आरत्या आहेत, दिंडोरी प्रणीतच्या आहेत किंवा अक्कलकोटला जी म्हणतात ती आहे, किंवा आणि कुठली स्वामींची आरती असेल जी तुम्हाला आवडत असेल तर त्या दिवशी कुठलीही आरती म्हटली तरी चालेल. दत्त महाराजांची त्याच्यानंतर म्हटली तरी चालेल. तर कारण त्यांचेच अवतार आहेत श्री स्वामी समर्थ, त्यामुळे दत्त महाराजांची एक तरी आरती त्या दिवशी नक्की म्हणा. आता पूजा मांडणी सेपरेट केली पाहिजे का? बघा, तुमच्याकडे जागा असेल, तुम्हाला हौस असेल, छान डेकोरेशन करायचं असेल तर पहिली गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करा आणि मग स्वामींच्या अभिषेकाला मग तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. पण तुम्ही देवघरातच करणार असेल तर तुम्हाला सेपरेट पूजा मांडणी करायची गरज नाही ना, गणपतीची स्थापना पण तुम्हाला करायची गरज नाही. तुम्ही छान अभिषेक करून डायरेक्ट मूर्ती परत जाग्यावर ठेवून तुम्ही सगळ्या सेवा करू शकता आणि नंतर तुम्ही नैवेद्य पण दाखवू शकता.
हे सगळं झाल्यानंतर नैवेद्याविषयी एक सेपरेट व्हिडिओ नक्की येईल. छान त्या दिवशी मांडणी करा, छान तुम्हाला जसं आवडतं तसं डेकोरेशन करा. त्या दिवशी मंदिरात, केंद्रात, मठात कुठलंही जवळचं तुम्हाला जसं पडेल तसं तुम्ही जावा, छान दर्शन घ्या. त्या दिवशी स्वामींना छान नारळ किंवा नुसती खडीसाखर जरी ठेवली तरी हरकत नाही. ह्या दिवशी गरजूंना दान मात्र नक्की करा. भले मग ते खाण्याच्या रूपात काही असेना किंवा शिद्याच्या रूपात काही असेना, पण ज्या व्यक्तीला तुम्ही ते देताय ती माणूस गरजू असली पाहिजे एवढं मात्र बघा. कारण एक वेळ किंवा दोन वेळेचं निदान त्याचं अन्न तरी होऊन जाईल किंवा जेवण तरी होऊन जाईल, किंवा एक एक तुम्ही काही जरी दिलं तर एक वेळ तरी त्याचं पोट भरेल, एवढी काळजी आपण घेतली पाहिजे. किंवा कुठल्याही स्वामी भक्ताला जर कुठली पोथी पाहिजेल असेल किंवा कुठलीही कुठलाही ग्रंथ पाहिजेल असेल आणि जर तुम्हाला शक्य असेल की तेवढे पैसे तुम्ही खर्च करून त्या स्वामी भक्ताला ते जर दिली तर त्याच्यासारखं पुण्य तुम्हाला मिळणार नाही. तर एक स्वामी भक्ताला स्वामी सेवेत आपण मदत करत आहोत हे एक काहीतरी वेगळीच भावना असते. तर तसंही तुम्ही करू शकता किंवा तुम्ही नुसतं दानसुद्धा गरजू व्यक्तीला करू शकता. तर अशा तऱ्हेने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामींचा प्रकट दिन हा साजरा करायचा आहे. आणि मेन म्हणजे ज्या काही सेवा तुम्हाला सांगितल्या आहेत त्या न चुकता त्या दिवशी तुम्हाला करायच्या आहेत, कारण I guess त्या दिवशी ईद आल्यामुळे आपल्याला सुट्टीसुद्धा असणार आहे, म्हणून सेवा मात्र चुकवू नका. आणि ज्यांचं ज्यांची एकवीस, अकरा किंवा सात दिवसीय पारायणाची समाप्ती असणार आहे त्यांनी सकाळी लवकर उठूनच आपलं पारायण करून घ्यावं आणि त्याची समाप्ती पण करावी. बघा, असं म्हटलं जातं की स्वामी किंवा गुरु हे फक्त भक्तीचे भुकेले असतात. तुम्ही किती निष्ठेने, किती श्रद्धेने आणि शुद्ध मनाने त्यांची भक्ती करता किंवा त्यांची सेवा करता किंवा काही पूजा करता हेच फक्त ते बघतात. बाकी त्यांना डेकोरेशन काय केलं आहे, किती मोठं आणलं आहे, किती नवीन वस्तू, किती नवीन दिवे, हे त्यांना काहीही फरक पडत नाही. पण तरीसुद्धा आपली इच्छा असते, आपण भरपूर करतो, त्यामुळे जसं तुम्हाला डेकोरेशन जमेल तसं करा. पण येस, सगळ्यांनी सेवा मात्र नक्की करायच्या आहेत आणि आणि हा दिवस खूप सुंदर रीतीने आपल्याला साजरा करायचा आहे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.